नाशिक त्र्यंबकेश्वर तालुक्यातील सार्वजनिक बांधकाम विभाग क्रमांक 2 त्र्यंबकेश्वर येथे झालेल्या कामांची माहिती मिळण्यासाठी केंद्रीय माहिती अधिकार अधिनियम 2(5) अन्वये अर्ज सादर करण्यासाठी 20 जून रोजी अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती तथा ब्रिक्स ह्युमन राईट्स मिशन या दोनही संघटनेचे पदाधिकारी 3 वाजता गेले होते. येथील कार्यालय उघडले असता मात्र या कार्यालयामध्ये कर्मचारी शोधत असताना अर्ज देण्यासाठी कर्मचारी आढळून आले नाही. मात्र या ठिकाणी एका कोपऱ्यात महापुरुषांचे धुळखात पडलेले फोटो आढळून आले. यानंतर पदाधिकाऱ्यांनी उपविभागीय अधिकारी कुमावत यांचा वॉचमनकडून नंबर घेऊन त्यांना कार्यालयात येण्यासाठी फोन केला. काही वेळाने अधिकारी आले व त्यांना महापुरुषांच्या फोटोच्या झालेल्या अपमानाबाबत विचारणा केली असता त्यांनी अरेरावी केल्याचा आरोप अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीच्या पदाधिकाऱ्यांनी केलाय. या अधिकाऱ्यांनी महापुरुषांचा अवमान केल्याप्रकरणी कारवाई करण्यात यावी यासाठी वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांना संघटनेच्या वतीनं निवेदन देण्यात आलंय. या निवेदनाची दखल न घेतल्यास संघटनेच्या वतीनं त्र्यंबकेश्वर येथील पोलीस स्टेशनसमोर तीव्र आंदोलन सुरू करणार असल्याचा इशारा राष्ट्रीय समन्वयक हितेश दाभाडे, प्रदेशाध्यक्ष सुनील जाधव, उत्तर महाराष्ट्र विभागीय उपाध्यक्ष धनाजी टिळे, नाशिक उपजिल्हाध्यक्ष मच्छिंद्र मगर, निफाड तालुका अध्यक्ष सोहम संसारे, विंचूर शहर प्रमुख अमोल भोसले आदींनी या निवेदनाद्वारे मागणी केली आहे. सार्वजनिक बांधकाम विभाग क्रमांक 2 कार्यालयात महापुरुषांच्या प्रतिमेचा अवमान झाल्यामुळे त्र्यंबकेश्वर पोलिसांकडे कारवाईच्या मागणीसाठी भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीच्या वतीनं निवेदन देत कारवाईची मागणी करण्यात आली.
मी धनाजी त्र्यंबक टिळे पाटील, अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन समिती उत्तर महाराष्ट्राचा उपाध्यक्ष या नात्याने आज त्र्यंबकेश्वर येथे उपविभागीय अभियंता त्र्यंबक 2 या कार्यालयामध्ये आमचे राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय श्री प्रदीप बाबा खंडापूरकर यांच्या आदेशानुसार माहिती घेण्यासाठी आणि माहिती अधिकाराचे पत्र आदिवासी उपविभागात आत्तापर्यंत त्र्यंबकेश्वर या तालुक्यामध्ये किती कामे झालीत या संदर्भात माहितीच्या अधिकारातलं पत्र देण्यासाठी संबंधित कार्यालयात आम्ही 3-3:30 वाजता आलेलो होतो. आमच्या संपूर्ण टीमसह आमच्याबरोबर सन्मान्य श्री सुनीलदादा जाधव, त्यानंतर मगर भाऊ, त्यानंतर बाकीचे कार्यकर्ते, त्याच्यानंतर येवल्याचे तालुका अध्यक्ष यांच्यासह पूर्ण टीम 3-3:30 वाजता या कार्यालयामध्ये धडकली. परंतु या संबंधित कार्यालयामध्ये कुठल्याही प्रकारचा कुठलाही कर्मचारी अधिकारी उपस्थित नव्हता. सदरचं कार्यालय एखाद्या गोराढोराच्या कोंडवड्यासारखं रिकामच होतं. आम्ही पूर्ण कार्यालयामध्ये इकडे तिकडे सर्व रूममध्ये संबंधित कार्यालय सताड उघडे होते. आम्ही सदर कार्यालयामध्ये घुसलो, कोणी कर्मचारी आहे किंवा नाही, आम्ही आवाज वगैरे दिला, कोणी आहे का वगैरे नाही, पण परंतु संबंधित कार्यालयामध्ये कुणाचाही पत्ता नव्हता. म्हणून आम्ही सगळे कार्यालयामध्ये इकडे तिकडे बघितले असता एका कोपऱ्यामध्ये महापुरुषांचे आडगळीत फोटो टाकलेले होते. त्याच्यामध्ये महाराष्ट्राचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्याचप्रमाणे महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, आपल्या भारताचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजी, त्यानंतर भारतातले पहिले हे इंजिनियर विश्वेश्वरय्या, त्यानंतर असे विविध प्रकारचे महापुरुषांचे फोटो संबंधित कार्यालयाने आडगळीत टाकले होते. ते आम्ही त्या आडगळीतून उचलले आणि स्वच्छ करून एका व्यवस्थित टेबलावरती ठेवले. त्या संदर्भात थोड्याच वेळाने आम्ही साहेबांना फोन केला की आम्हाला तुम्हाला भेटायचं आहे, निवेदन द्यायचं आहे. त्या संदर्भात साहेब आल्यानंतर साहेबांनी सुरुवातीला आम्ही त्यांच्याशी चर्चा करायला लागलो आणि आमचं पत्र दिलं की आम्हाला अशी अशी माहिती पाहिजे. पण ते पत्र बघून साहेबांच्या तिळपापड झाला. त्यांच्याकडे माहिती मागण्याला आला, कारण त्यांचं पितळ उघडं होणार होतं की यांनी आपण माहिती देणार असल्या कारणाने, म्हणून त्यांनी लगेच बसल्या बसल्याच आरेरावीची भाषा सुरू केली. आम्ही त्यांना स्टाफ विचारला की तुमच्या कार्यालयात किती स्टाफ आहे, त्याच्यावरून तर ते अजूनच भडकले, तुम्ही कोण विचारणार म्हणून, किंवा हे माझं कार्यालय आहे, हे जनतेचं असं कार्यालय आहे असताना हे जर स्वतःच्या बापाचं कार्यालय समजता, हा कितपत उन्मत्तपणे अधिकाऱ्यांचा झालेला आहे. तरी अशा अधिकाऱ्यांवरती महापुरुषांचा अवमान केल्या कारणास्तव कायदेशीर गुन्हा दाखल करण्यात यावा, त्याचप्रमाणे अशा अधिकाऱ्याची तडकाफडकी बदली करण्यात यावी, ही मी अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन समितीच्या वतीने मागणी करतो.
मी सुनील बबन जाधव, प्रदेशाध्यक्ष, ब्रिक्स मानवाधिकार तसेच अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती. आम्ही आमचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रदीप पाटील खंडापूरकर यांच्या आदेशाने त्र्यंबकेश्वर उपविभागीय कार्यालय सार्वजनिक बांधकाम भाग 2 येथे 3:30 वाजता व्हिजिट देण्यासाठी आलो होतो.
प्रदेशाध्यक्ष.
आम्हाला झालेल्या कामांचा माहिती त्यांच्याकडून मागवायची होती. आम्ही इथं आल्याबरोबर त्यांच्या कार्यालयात एकही कर्मचारी नव्हता. कार्यालय डायरेक्ट उघडं होतं. आम्ही आतमध्ये गेलो, आतमध्ये बघितलं कोणी आहे का, कोणीच दिसलं नाही. ते बघता बघता आम्हाला एका कोपऱ्यात महापुरुषांचे फोटो अगदी धूळ खात पडलेले होते. ते सर्व फोटो आम्ही उचलले, व्यवस्थित साफ करून एका टेबलवर ठेवले आणि एक वरती इथं शासकीय विश्रामगृह आहे. विश्रामगृहाचा एक कर्मचारी खाली आला. मग त्याने आम्हाला सांगितलं काय पाहिजे. आम्ही त्यांना सांगितलं आम्ही साहेबांना भेटायला आलो. मग त्याच्याकडून नंबर घेतला, कनिष्ठ लिपिक कळमकर म्हणून, त्यांना फोन लावला. ते म्हणे मी बाहेर गेलेलो आहे. त्याच्यानंतर इथले उपविभागीय अधिकारी अभियंता कुमावत सर यांचा नंबर घेतला, त्यांना फोन केला. ते म्हणे मी अर्धा तासात येतो. त्याप्रमाणे ते आले. आल्यावर आम्ही त्यांच्याशी चर्चा करायला लागलो का सर आमचं काम हे निवेदन घ्या. त्यांनी ते निवेदन घेतलं. त्याच्यानंतर आम्ही त्यांना विचारलं का सर या महापुरुषांच्या फोटोचा एवढा तुम्ही अपमान का केला? तर तो सत्पुरुष ती फोटो बघायला सुद्धा येत नव्हता. ह्या गेंड्याचे कातडी चढलेल्या अधिकाऱ्याला एवढा माज होता का तो माणूस आम्हाला डायरेक्ट आरेरावीची भाषा करायला लागला. मी त्यांना विनंती केली, विनंती करूनही तो माणूस ऐकाना. शेवटी त्याने पळ काढला, पळाला इथून. पळाल्यावर आम्ही त्यांना बाहेर गेलो, म्हणलं साहेब तुम्हाला विनंती करतो, तुमच्या पाया पडतो, तुम्ही फक्त एकदा ते फोटो बघायला चला. आमच्या विनंतीला मान देऊन आल्यावर ते म्हणते ते फोटो खराब झालेले. फोटो खराब झालेले फोटो बघितले, त्यांना आम्ही दाखवले पुढून आणि पाठीमागून, फ्रेम एकदम चकाचक नवी होती. पण छत्रपती शिवाजी महाराज, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, राजमाता जिजाऊ, सर्व महापुरुषांचे फोटो अगदी धूळखात पडलेले होते. ह्या मस्तावलेल्या अधिकाऱ्याला त्याची एवढीही कल्पनाही नव्हती आणि त्याची गरजही नव्हती. आम्ही त्याच्या विनंती करून पाया पडून त्याला तिथपर्यंत दाखवायला नेलं. नंतर त्याला पूर्ण कर्मचारी विचारले, तुझ्या ऑफिसला कर्मचारी किती? तर त्यांना तिथून पुढं डायरेक्ट आम्हाला एकदम उद्धट भाषेत बोलायला सुरुवात केली. मग त्याला हालचाल रजिस्टर विचारलं, तुमचं हालचाल रजिस्टर दाखवा, तुमचं हजेरी रजिस्टर दाखवा. तो एकही रजिस्टर, हालचाल रजिस्टर काहीच न दाखवता इथून पळून गेला. नंतर त्याने सांगितलं की आमचा लिपिक येऊन तुम्हाला ते दाखवील. आता किती वाजले? 6:45 वाजेपर्यंत आम्ही या कार्यालयासमोर त्या लिपिकाची वाट पाहत बसलेलो आहे. त्यांचा विश्रामगृहाचा कर्मचारी येऊन कार्यालयाला कुलूप लावून निघून गेला, पण अजून एकही कर्मचारी त्यांचा तो कोण कळमकर म्हणून लिपिक आहे, त्यांनी मला सांगितलं मी येतो, पण 6:45 वाजले, अजून त्यांचा कुठलाही तपास नाही. तरी ह्या मस्तावलेल्या गेंड्याच्या कातड्याच्या अधिकाऱ्याला याच्यावर आम्ही महापुरुषांच्या फोटोचा अपमान केल्याबद्दल याच्यावर कठोरात कठोर कारवाई करून याच्यावर कायदेशीर कारवाई करून याच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करून याचा व्यवस्थित बंदोबस्त केला पाहिजे. एवढीच आमची अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन समिती तसेच ब्रिक्स ह्युमन राईट या दोन्ही संघटनेच्या वतीने विनंती आहे. जय हिंद, वंदे मातरम.
Star 24 Fast News साठी वृत्तसंकलन विभाग, नाशिक.